ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा मुख्यमंत्री आदरणीय अजितदा पवार साहेब यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या संयुक्त विद्यमानं वीस जुलै रोजी जिल्हास्तरीय एक दिवसीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आपल्या माध्यमातून मी सर्व क्रीडाप्रेमींना आवर्जून आव्हान करू इच्छितो की या स्पर्धेत जास्तीत जास्त सोलापूर शहर जिल्ह्यातील संघांनी सहभाग नोंदवावा त्याच पद्धतीनं आदरणीय आजी वाढदिवसाचं बावीस जुलै जे बावीस जुलैला दादांचा वाढदिवस असतो त्या वाढदिवसाच्या निमित्तानं रामओडी यू पी सी सेंटरमध्ये जे काही बालक जन्माला येतील त्या बालकांच्या माता पितांच्या नावाने पाच हजार रुपयेचं फिक्स डिपॉझिटचं केलेलं प्रमाणपत्र आपण त्या माता मा मा त्या पालकांना देणार आहोत त्याच पद्धतीनं रामवाडी यू पी सी सेंटरमध्ये क्षय रुग्ण जे रुग्ण आहेत एक्केचाळीस क्षय रुग्ण त्या ठिकाणी सध्या उपचार घेत आहेत त्यांना देखील आपण फूड किड बावीस जुलै रोजी आपण दादाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सहा महिन्याचं फूड किड त्यांना आपण देणार आहोत आणि त्या रुग्णांची एक सेवा व्हावं दादांना त्यांचे आशीर्वाद मिळावे त्या माता भगिनीचा आशीर्वाद मिळावा हा या मागचा उद्देश आहे आणि खासदार तटकरे साहेबांनी दादांच्या बावीस जुलै ते तीस जुलै पर्यंत जनसंवाद सप्ताह साजरा करावा असं पक्षाच्या वतीनं सूचना आम्हाला आलेल्या आहेत त्याचाच हा भाग म्हणून आम्ही विविध कार्यक्रम घेतो